नमस्कार मित्रांनो, अ, काल पाच डिसेंबर आणि संध्याकाळी सहा वाजता खूप पाऊस झाला इकडं नकळत. या दिवसात कधी पाऊस होत नाही, पण खूप पाऊस झाला आहे. बघा तुम्हाला आता मी का ना अ, दाखवतो पाऊस झालेला आहे. आमच्या पठारातला हा रस्ता आहे, पाऊस झाल्यामुळं कसं झालाय, खूप पाऊस झालाय, जरा चिखल झालेला आहे. आणि मी आता पठारावर आलतो कांदे उघडून देण्यासाठी. हे बघा, हे दिवसात कधी पाऊस होत नाही, पण झाला पाऊस आणि आता मालाचं पण खूप नुकसान झालेलं आहे. आमचे मोरलं तिकडं मोरल्या टावर दिसतो, इकडं एक एकर कांदे काढायला आहे. पाऊस झाल्यामुळं आम्ही दोन दिवस सुट्टी घेतलेली कांदे काढायची. आणि आता ते अजून असंच पाऊस चालू राहिला तर ते कांदे सडून जातील. कांद्याला एवढा भाव असून पण मग काय उपयोग होणार नाही, माल जर व्यवस्थित नाही जर काढता आला तर. हे बघा, हे पाणी चिखल झालेलं आहे सगळ्या रस्त्याला. चला मी तुम्हाला मोरं जाऊन ते कांदे काढायला ते दाखवतो, ते पाऊस कालच्या पावसात कसे झाले काय ते पण दाखवतो तुम्हाला. व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यात तुमचे कोणतेही पैसे जाणार नाही. या दिवसात मित्रांनो जर पाऊस झाला ना फायदा काहीच होत नाही, पण नुकसान लय मोठ्या प्रमाणात होतं प्रत्येक शेतकऱ्याचं. नुकसान आमचंच नाही झालेलं आहे, त्या भागामध्ये ह्या पठारामध्ये ना सगळ्यांचंच नुकसान झालेलं आहे. ज्यांचे कांदे काढायला आहे ना त्यांचं खरंच नुकसान आहे. कारण असं जर पाऊस चालू राहिला ना, हे लाल कांदे ते तवाच सडून जातात. तसं गावरान कांद्यांना काय होत नाही एक दोन पावसाने, हे लाल कांदे ना तवा सडते आणि पत्ती सडते त्यांची खरी म्हणजे. काल कोणाला वाटलं पण नव्हतं पाऊस होईन म्हणून, पण साडेसहाशे मोर जे पाऊस चालू झाला की रातभर चालूच होता. सकाळी थोडं ऊन पडलंय, त्याच्यामुळे अशा चिखलामुळं आज कामही करता येणार नाही शेतात, त्याच्यामुळे आम्ही कामच बंद ठेवलंय. आणि मी आज चाललोय गावरान कांद्याला फवारा मारायला. गावरान कांद्याला आता शिकला अवघड केले आणि लाल कांदा काढतोय सध्या. हे बघा इकडं लाल कांदे आहेत. मला बरंच लांब जायचं इथून, जवळपास बरंच लांब इथून काही दिसत नाही. चला तरी जाऊ आपण रस्त्याने. इकडून आलोय मित्रांनो मी आता. मला का अजून ह्या इकडं मोरं जायचंय. इकडं मोरं काल पावसामुळं का नाही इथं जागे एका वेळेपर्यंत कांदा घेतला होता, पण पावसामुळे त्याला गाडी नाही भरता आली. बघा सकाळी जोमेली गाडी आणून भरायला. ऐकू चला मी तुम्हाला मोरं जाऊन.
सारा चिखल चिखल झालाय सगळी. एकदा चिखल झाला का अशा पांढऱ्या भागामध्ये जाण्याजोगीच रस्ते नाही राहत. बळच गाडी आणावं लागायचं, नाही तर डायरेक्ट पाय पाय. आता इकडे गाडी येणार नाही म्हणून तर मी पाय पाय चाललो. ते तिकडे मोर गाडी उभी, तिथे गाडी भरायचं काम चालू. काल कांदा इथं गोण्या भरून ठेवल्यात. टाइम नाही मला, मी चाललोय मोर. तो फोटो काढतो ना, गोण्यानं बसेल एक. हा काय हे बघा मित्रांनो, इथे गाडी येऊन उभी राहिली सकाळीच. त्या चिखलामुळे वावरात जात नाही म्हणून यांनी रस्त्यालाच उभी केलेली. बरं नाही त्यात थोड्या वेळात अर्धी भरेली गाडी, अजून अर्धी भरायची. पूर्ण चौदा टायर आहे मित्रांनो. आता जागेवर लोड होईन इथं आणि जाईन या पटराच्या रस्त्याने. काल पावसामुळे राहिली, शक्यतो जाणं अवघड या रस्त्याने गाडी. मोर गटर आहे आणि चिखल भरपूर झालेला आहे. त्यांना थोडं म्हणजे सुकू द्यावं लागेल रस्ता, तेव्हा ही गाडी जाण्याचं नाही, जाणारच नाही. ट्रॅक्टरला काय अडचण नसते, ट्रॅक्टर येत असतो या रस्त्याने. चला तुम्हाला डायरेक्ट मी कांद्याच्या वावरात गेलो दाखवतो आपले कांदे काढायला येते, काय परिस्थिती झाली त्यांची बघू. हे बघा मित्रांनो, मी कांद्यांपाशी आलेले आणि हेच ते कांदे मी तुम्हाला सांगत होतो मागाशी. पाऊस झाल्यावर खूप नुकसान होईल, पण पाऊस काही एवढा प्रमा पाऊस काही एवढा झालेला नाही आणि या जमिनीच्या भेगा पण अजून काही बुजलेलं नाही, त्याच्यामुळे कांद्याला काहीच होणार नाही. कांदा भरपूर पोचलेला आहे मित्रांनो, काढायला आलेला आहे. पण आता पाऊस उघडू द्यावा लागेल. हे बघा कांदा, बाजार भरपूर आहे. इकडे पलीकडे पण चल तिकडे जाऊ आपण.
ह्यो कांदा का मित्रांनो पूर्ण काढायला आलेला इकडला, तरी आपल्याला आता दोन चार दिवस थांबावं लागेल. आठ तारखेपर्यंत पाऊस सांगितले आहे सगळ्या महाराष्ट्रामध्ये. तर आपण आज सात सहा तारीख आहे, उद्याचा परातीचा गॅप घेणार आहे आणि मग परत चालू करणार आहे. पूर्ण तयार झालेला आहे कांदा काढायला. चला मित्रांनो, भेटू आता नवीन ब्लॉगमध्ये. असेच नवीन नवीन ब्लॉग व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. आमच्या चॅनलला असे शेतीविषयक, शेती डोंगर भागातील व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. चला भेटू आता पुढल्या नवीन ब्लॉगमध्ये.